महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय मुख्यमंत्री ladki bahan Yojana खरं तर यशस्वी झाली आणि अनेक महिलांना याचा लाभही झाला. दोन कोटी बावन्न लाख महिलांना खरं तर या सर्व योजनांचा लाभ झाला आणि याच्या लाभाच्या नंतर आपण पाहतोय महाराष्ट्रात झालेल्या निवडणुका ह्या खरं तर महायुतीला सहज गेल्या आणि महायुतीला भरघोस असे मतं लाडक्या बहिणींना दिले आणि खरं तर या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीची सत्ता आली. आता खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणीला आस लागलेली आहे की येणारा हप्ता कधी येणार आहे, कारण डिसेंबर झालेला आहे, मकर संक्रांत देखील होऊन गेलेली आहे. नेमका हा हप्ता कधी येणार आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना, खरं तर ladki bahan Yojana आपण पाहिली असेल गेल्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी झाली आणि सर्वत्र लाडक्या भावाचं कौतुक झालं आणि मग आपण पाहतोय सत्तेमध्ये पुन्हा एकदा महायुती आली. लाडक्या बहीण योजनेचा जर आपण विचार करायला गेलं तर या लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून जवळपास दोन कोटी बावन्न लाख महिलांना याचा लाभ झाला. सर्वसामान्य महिलांना, ज्या महिला खऱ्या अर्थानं रोज राबराब राबतात आणि ज्यांचा खरं तर उत्पन्नाचं कुठला सोर्स नाही आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहतोय ज्या गरीब आहेत, कष्टकरी महिला आहेत, ज्यांना रोजची मजुरी शंभर दोनशे रुपये मिळते, अशा महिलांना हे पंधराशे रुपये अति महत्त्वाचे वाटले आणि म्हणून अशा बहिणींनी खरं तर महायुतीच्या पदरामध्ये भरघोस मते टाकून त्यांना मोठ्या मताने त्यांना निवडून दिलेलं आपल्याला माहीतच आहे. परंतु आता मात्र लाडक्या बहिणींना खरं तर इच्छा होती की जो हप्ता आहे तो हप्ता जो चोवीस डिसेंबरला एक टाकण्यात आला, त्याच्यानंतर आपण पाहतोय की आता दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे जानेवारीचा हप्ता आणि त्याच्या आधीचा एक हप्ता अजून आलेला नाही आणि म्हणून आता या महिलांना असं वाटतं की हा हप्ता नेमका येणार तरी कधी. परंतु हा एक मात्र आपल्या लक्षात येतं की निवडणुकीमध्ये काही आश्वासनं दिलेली होती की लाडक्या बहिणींना सांगितलं होतं की तुमचा जो पंधराशे रुपयाचा जो काही हप्ता आहे, जो महिन्याला तुमच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा होतात, ते येत्या काळामध्ये आमची सत्ता जर आली तर महायुती म्हणाली होती की आम्ही एकवीसशे रुपये देऊ. आता महिलांना असं वाटतं की सत्ता येऊन दोन महिने होऊन गेलेले आहेत आणि मग खरंच आता आपल्याला खरंच एकवीसशे रुपये मिळणार का याची देखील त्यांना आस लागलेली आहे. परंतु एक आपण लक्षात घेतलं पाहिजे, वेळोवेळी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जाहीर करत आहेत की आम्ही एकवीसशे रुपये देणार आहोत, परंतु महिलांना अजूनही माहीत नाही की हे एकवीसशे रुपये येणार कधीपासून, कारण मार्चमध्ये अर्थसंकल्पीय जर आपला अर्थसंकल्प सादर होतो आणि मग या अर्थसंकल्पाच्या नंतर खऱ्या अर्थाने एकवीसशे रुपये आपल्याला येण्याला सुरुवात होईल, कारण आर्थिक वर्षानुसार हा मार्चच्या नंतरच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतील. परंतु आता वाण देण्याची घाई गडबड सुरू आहे, हळदी कुंकवाची देखील महिलांची जो काही उत्साह हळदी कुंकवाचा आहे आणि याच्यामध्ये वाण देण्यासाठी आम्हाला लाडक्या भावानं पैसे द्यावेत असं महिलांना वाटत आहे. आणि आज आपण पाहतोय की जानेवारीमध्ये खरं तर सव्वीस जानेवारीच्या नंतर या हप्ता जो हा हप्ता आहे किंवा जो टप्पा आहे तो पंधराशे रुपयाचा आपल्या खात्यात जमा होणार असल्याचे देखील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केले. म्हणजे काय तर कोणाचे पैसे परत घेणार नाहीत आणि ज्या योजनेमध्ये महिला बसत नाहीत त्यांची आपोआप नावं इथून बाद होणार आहेत आणि हे त्यांनाही माहीत आहे की त्यांची नावं बाद होणं गरजेचं आहे, कारण त्यांच्यामुळे अनेक इतर बहिणींना याचा लाभ मिळू शकत नाही आणि म्हणून कुणाला पैसे मिळणार नाही असं होणार नाही. ज्या ज्या बहिणी या योजनेमध्ये बसतील त्या सर्वांना ते पैसे मिळणार आहेत, परंतु परत कुणाचेही पैसे घेतले जाणार नाहीत हे देखील शासनाने जाहीर केलेलं आहे. त्यामुळे उगीचच पैसे आपले परत जातील अशी जी काही चर्चा सुरू आहे तसं काही होणार नाही. ज्यांना भेटले त्यांना भेटले, परंतु इथून पुढे मात्र जे काही नियमावली आहे ज्या नियमानुसार आपल्याला फॉर्म भरायला सांगितला होता त्याच नियमाने खरं तर हे पैसे आपल्या खात्यामध्ये पडतील आणि मग येणार येणाऱ्या सव्वीस जानेवारीच्या नंतर महिलांच्या खात्यावर पैसे जमा होतील. त्यातून राहिलेले तीन चार दिवस हळदी कुंकवाचे महिलांना साजर करता येतील, कारण एकूण आपण पाहतोय मकर संक्रांतीच्या नंतर पंधरा दिवस जवळपास हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालतो, महिला वाण देत असतात आणि या वाणामध्ये खरं तर महिलांच्या पदरामध्ये पुन्हा महाराष्ट्र सरकार सव्वीस जानेवारीच्या नंतर पंधराशे रुपयाचा हप्ता टाकणार आहे आणि सोबतच अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि अर्थसंकल्प मांडल्यानंतर म्हणजे नवे आर्थिक वर्ष सुरू झाल्यानंतर अर्थात मार्चच्या नंतर एकवीसशे रुपये येतील एवढी आशा आपल्याला या ठिकाणी सरकारकडून ठेवायला काही हे होऊ शकत नाही. परंतु एक मात्र आपल्या लक्षात आहे की सरकारने जे काही शब्द दिला होता तो शब्द पाळलाय आणि म्हणून एकवीसशे रुपयाचा देखील शब्द ते पाळतील, कारण अर्थसंकल्पात तशी तरतूद करावी लागते आणि त्यानंतर एकवीसशे रुपयाचा हप्ता आपल्या खात्यात जमा होईल असं देखील अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले. कोणाचेही पैसे वापस जाणार नाहीत यासाठी मात्र निश्चिंत राहा असा देखील संदेश खरं तर सरकारच्या माध्यमातून आपण मीडियामध्ये आलेला आपल्याला दिसून येतो. धन्यवाद.